Hello friends, welcome to my new vlog. आणि आता आम्ही कुठे चाललेलो आहोत ते तुम्हाला दाखवणार आहोत. कुठे चालली शिव तू?
मी खायचं दादा.
नाही, कुठे चालली तू आता गाडीत बसून?
नगरता.
नगरला. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. काय खाल्लं तू?
मी चपाती.
तू काय खाल्लं दाखव. अजून काय खाल्लं?
आ दूध पेलं.
तू दिसत नाही बाळा, मागं होऊन थोडं. दूध पिला. अजून काय खाल्लं?
बिट्टी.
बिस्किट. अजून?
चा.
आता कुठे जायचं आपल्याला?
नगरला.
ओके चल. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
हा,
आणि मग त्यांनी काय केली?
त्यांनी
हं.
शर्यत लावायचं ठरवलं.
ठरवलं ठरवलं.
हा,
हा, पुढं?
पुढं
समोर जो डोंगर दिसतो त्या डोंगरावर सगळ्यात आधी हा एक लांब डोंगर दिसतो आणि त्या डोंगरावर
इथं डोंगर दिसतो.
भो आले होते त्या दिवशी. चालती रे. कुठं जायचं?
जायचं मग
आपण बोललो तरच बोलते.
आता ते स्टेशन गेलं ना माग.
काय आहे ते
काय आलं शिव? शिव काय दे?
मेट्रो
वाव, छान आहे का मेट्रो?
मेट्रो चालू.
मेट्रो गाव
आतमध्ये सुटलेलं दिसतंय.
हात नाही लाव. शिकलं जातो.
आठवतंय.
नाही,
पप्पाला पुण्यालाच ठेवा. पप्पांना नाही, त्यांना पुण्यातच ठेवायचं.
आपले पापा आहे.
कुठं चालली शिव?
मामी खाय खेळायला
नो.
आम्ही नगरला.
नगरला.
ठीक आहे, चल.
कोण आहे नगरला?
ती साईड पलीकडे ती पण एकदा सुटलेलं राहतो.
नगरला कोण नाही.
पण तोच रस्ता आहे, मोशीला जातो तोच रस्ता आहे.
लांब लांब पुण्यात
डाऊट.
तळे तळवडी
बाबा
कंपनीतच बोलायचं ना.
बाबा बसा तुम्ही, बसा बसा तुम्ही.
हा.
ये इकडं, चाल इकडं.
बापरे.
तो
हे बस ते पिल्ल विकत असतील का आपण?
बघ हंबा पण आहे शिव.
गोड दे ना, हम गोड दे, दे ना गोड.
दे म्हणजे काय घ्यायचं का शिव ती?
मला नाही द्यायचं.
शिव हाय कर बाबू.
शाबास.
आणि आता आम्ही इथे जेवण्यासाठी थांबणार आहोत अन्नपूर्णा हॉटेलमध्ये आणि हे प्युअर व्हेज हॉटेल आहे आणि हे सरदवाडीच्या एकदम जवळ आहे आणि खूप छान टेस्ट आहे.
कसं तुम्ही
आणि इथे शिवात्मजा वाट बघते जेवणाची आणि तिला खूप भूक लागलेली आहे कारण तिचा जेवणाचा टाइम झालेला आहे.
बसता ते
काय शिव, काय खायचं तुला?
बसता मामा कुठं बसणार आहे?
काय खायचं? कोण
मामा
मामा?
त्यांना नको देऊ.
म्हणजे ना पाणीपुरी मग रोटी दे, रोटी दे ना,
काय का तुला
हा देणार आहे, थांब
अंदाज
रोटी रोटी दे.
दोनच मिनिटं बाळा.
काय आलं?